ते न्यूज चॅनलवाले नाही का त्यांना द्यायचं वाल्मिक करारच्या आदेशानं ज्या ठिकाणी या सर्व आरोपींनी स्वर्गीय संतोष देशमुखच्या देहाची त्या ठिकाणी चालना केली अक्षरशः पी एम करणारे डॉक्टर सुद्धा त्या ठिकाणी स्तब्ध झाले होते पी एम करणारे डॉक्टर सुद्धा त्या ठिकाणी रडत होते इतकं हाल हाल आणि जर्जर जर्जर करून -जर, सुद्धा त्या ठिकाणी संतोष देशमुखची म्हणजे हत्या केल्याच्यानंतर हे शांत शांतबस्तेनी त्यांनी त्यांच्या मृतदेहाची विटंबनासुद्धा केली आणि संतोष देशमुखच्या मृतदेहावर त्यांनी लघवी केली नाही त्यांनी लघवी केली महाराष्ट्र सरकारच्या तोंडावर त्यांनी लघवी केली महाराष्ट्र सरकारच्या प्रशासनावर त्यांनी लघवी केली महाराष्ट्राच्या न्यायव्यवस्थेवर आणि त्यांनी लघवी केली जे संवेदनाहीन मन आहे त्यांच्या तोंडामध्ये लघवी करायचं काम त्या आरोपीने केलेलं आहे आणि बीडला काल बंद झाला स्वर्गीय संतोष देशमुख यांना न्याय मिळाला पाहिजे स्वर्गीय संतोष देशमुख यांचे जे जे मारेकरी आहे त्याला फासावर अटकवलं पाहिजे ही या ठिकाणी समस्त जापराव तालुकावासियाची मागणी आहे आणि त्या मागणीच्या समर्थनार्थ आज ज्या प्रवास बंदचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे सर्व जाती धर्माचे लोक जा या ज्या प्रवास शहरामध्ये राहतात त्यांनी हिरहिरीनं उत्स्फूर्तपणे या बंद मध्ये सहभागी झालेले आहेत आणि माझी आपल्या माध्यमातून विनंती राहणार आहे सरकारला की हे समाजमान फार विरोधात गेलेलं आहे लोकांच्या मनामध्ये मा आग धुमसू लागली श्रीलंकेसारखं आणि बांगलादेश सरकार वातावरण व्हायला आपल्या राज्यामध्ये वेळ लागणार नाही म्हणून वेळीच फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये महिन्या ते दीड महिन्यामध्ये याचा निकाल लागून सर्व आरोपीला फाशी या ठिकाणी झाली पाहिजे अशी माझी समस्त जाफराव तालुक्या वासीच्या वतीनं मागणी आहे या धन्या वर्गीय संतोष आपण आज हा बंद ठेवलेला आहे बीड जिल्ह्यातील मसा तालुक्यातील कैलासवासी संतोष देशमुख यांची ज्या पद्धतीनं अमानवीय हत्या करण्यात आली आणि परवा दिवशी जेव्हा समाज माध्यमावर त्या हत्येचे फोटो व्हायरल झाले त्यानंतर या महाराष्ट्रातील सर्व समाजवंद त्या ठिकाणी ढवळून निघालेलं आहे खरं म्हणजे असा एकही घर नाही आणि अशा घरातील एकही व्यक्ती नाही की ते फोटो पाहिल्याच्या ना त्या ठिकाणी नाही आहे संतोष देशमुखचा गुन्हा काय होता खरं म्हणजे संतोष देशमुखला मारलं कशासाठी हे सर्व या ठिकाणी माहिती असताना सुद्धा संतोष देशमुखवर ज्या पद्धतीने अन्याय झाला ज्या पद्धतीने अत्याचार झाला अमानवीय जगाच्या इतिहासामध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या नंतर हाल हाल करून जर कोणाला मारला असेल तर या कलियुगामध्ये स्वर्गीय संतोष देशमुखला हाल करून हत्या करण्यात आली ज्यावेळेस संतोष देशमुख म्हणत होते कि माझ्या मुलाबाळासाठी माझा हातपाय तोडा परंतु मला जिवंत राहू हो द्या तेव्हा सुद्धा आरोपीने ना ऐकला नाही आणि आरोपी संतोष देशमुखला मारत असताना सेल्फी काढत होते खिदळून हसत होते आणि ज्यावेळेस संतोष देशमुख न शेवटच्या क्षणी पाणी मागितलं तर त्यावेळेस त्या हरामखोरांनी स्वर्गीय संतोष देशमुखच्या तोंडामध्ये लगवी केली इतकं महाभयंकर कृत्य त्या ठिकाणी केलं ज्या लोखंडी पाईप मारलं लो होतं त्या लोखंडी पाईपचे तुकडे तुकडे त्या ठिकाणी झाले आणि हे कुणाच्या सांगण्याहून झालं वाल्मिक करारच्या सांगण्याहून झालं हे कुणाच्या सांगण्याहून झालं धनंजय मुंडेच्या सांगण्याहून झालं गेल्या चौऱ्याऐंशी दिवसापासून त्या ठिकाणी महाराष्ट्र धनंजय मुंडेचा राजीनामा मागत होता परंतु चौऱ्याऐंशी दिवस या बेशरम सरकारने त्याला पाठीशी घालण्याचं काम केलं आणि परवा दिवशी ज्यावेळेस हे हृदय राव